Anil Deshmukh त्यांच्या पीए मार्फत पैसे घ्यायचे, मी याबाबतचे सर्व पुरावे देवेंद्र फडणवीस यांना दिले आहेत असं वक्तव्य करून सचिन वाझे यांनी पुन्हा एकदा Uddhav Thackeray सरकारच्या काळात गृहमंत्री असलेल्या अनिल देशमुखांवरती हा गंभीर आरोप करून पुन्हा एकदा Maharashtra च्या राजकारणात खळबळ माजवली आहे. Anil Deshmukh याच चारशे कोटींच्या घोटाळ्याप्रकरणी काही काळ जेलवारीही करून आले. आता जसं विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत त्यावेळेस शांत असलेले Anil Deshmukh पुन्हा एकदा सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालं होतं. श्याम मानव यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्हाला ईडीच्या कारवाईपासून वाचवतो, मात्र Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे यांच्यावरती गुन्हा दाखल करा असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याचं Anil Deshmukh यांनी सांगितलं होतं आणि त्यावरून राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा Anil Deshmukh विरुद्ध देवेंद्र फडणवीस असा सामना पाहायला मिळाला होता. आज त्याचा पुढचा पैलू पाहायला मिळतोय. वसुली प्रकरणात जेलमध्ये असलेला सचिन वाझे यांनी प्रसार माध्यमांना नवीन माहिती दिली आहे. Anil Deshmukh त्यांच्या पीए मार्फत पैसे घ्यायचे याबाबतचे सर्व पुरावे मी एक पत्र लिहून देवेंद्र फडणवीस यांना दिले आहेत. फडणवीसांना दिलेल्या पत्रात मी जयंत पाटील यांचंही नाव दिलंय. मी कोणत्याही चौकशीला सामोरं जाण्यास तयार आहे. मी नार्को टेस्टला सामोरं जाण्यासाठीही तयार आहे. आता Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना गृह विभागाची लक्तरं कशी वेशीवर टांगण्यात आली होती किंवा इतर कोणत्याही सरकारच्या काळात इतक्या खालच्या पातळीवर गृह विभाग गेला नव्हता असं आम्ही वारंवार Gheun Taakच्या दर्शकांना का सांगत आलोय हे आता तरी तुम्हाला नक्की पटलं असेल. सचिन वाझे यांनी ए एन I या वृत्तसंस्थेशी बोलताना सांगितलंय. सचिन वाझे यांना Uddhav Thackeray सरकारच्या काळात निलंबन असतानाही सेवेत का घेतलं गेलं होतं हाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. सचिन वाझे यांच्यावरती शंभर कोटींचं खंडणी प्रकरण, दोन हजार एकवीस मध्ये अँटिलिया बॉम्ब प्रकरण आणि हिरे व्यापारी मनसुख हिरेन यांची हत्या असे आरोप आहेत. यात सचिन वाझेंना रुग्णालयात तपासणीसाठी आणलं होतं तेव्हा त्यांनी ए एन आयशी बोलताना हा खुलासा केलाय. त्यासोबतच त्यांनी जयंत पाटील यांचं नाव घेतल्यानं आता तेव्हाच्या उबाठा सरकारच्या काळात नेमकं काय होत होतं हेही Gheun Taakच्या दर्शकांना समजलं असेल. आता इतकी मोठी बातमी असेल तर राजकारण होणारच किंवा सोप्या भाषेत सांगायचं तर ॲक्शनला रिॲक्शन होणारच हे गृहीत होतं. उबाठा गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी पहिली रिॲक्शन दिली. गेल्या पंधरा दिवसापासून Anil Deshmukh आपल्यावर कसा अन्याय झालाय हे सांगतायत. फडणवीसांना समोर येऊन बोलण्याची हिंमत नाहीये, त्यामुळे ते इतर कुणालाही समोर करतात असं सुषमा अंधारे म्हणाले आहेत. तर Shivsena ची म्हणजे उबाठाची तोफ असणाऱ्या संजय राऊत यांनीही नेहमीप्रमाणे या वादात उडी घेतली आहे. एका आरोपीच्या उत्तराला तुम्ही इतकं महत्त्व का देता असा सवाल संजय राऊतांनी विचारलाय. आता देवेंद्र फडणवीस यांनी लिहिलेल्या पत्रात सचिन वाझे यांनी कोणते खुलासे केलेत हे येत्या काही दिवसात समोर येईलच. मात्र ठाकरे सरकारच्या काळात काय चाललं होतं आणि राज्य कोणत्या दिशेनं जात होतं हे मात्र या निमित्ताने पाहायला मिळतंय. सचिन वाझे भलेही तुरुंगात असतील, मात्र एकेकाळी याच सचिन वाझेला Uddhav Thackeray सरकारने निलंबन रद्द करून सेवेत घेतलं होतं, हा मुद्दा विसरता येणार नाही हे मात्र खरं. सचिन वाझेंनी केलेले आरोप तुम्हाला पटतात का किंवा सचिन वाझेंच्या आरोपात तथ्य आहे की नाही हा आजचा प्रश्न आहे. कृपया Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.